नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेचे रोजचे अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला सर्वच मालिकेंचे सर्व अपडेट्स डेली मिळत राहतील. तर पाहूयात आजच्या भागाचे मस्त, सुंदर आणि सुरेख असा रिव्ह्यू. तर चला करूया सुरुवात. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल सायली आणि अर्जुन दोघेसुद्धा आता प्रियाची वाट पाहत असतात, परंतु खूप वाट पाहून उन्हामध्ये थांबून सुद्धा आता प्रिया तिथे येतच नसते असं सायली आणि अर्जुनला वाटतं. परंतु प्रिया तर तिथे आलेली असते आणि ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जाणार तोच तिला आता चैतन्य अडवत असतो. चैतन्य तिचं तोंड दाबतो. त्यावर आता प्रिया बोलते, काय तू मला का मारायसाठी इथे म्हणजे बोलवलंस का, तू काय मला मारणार आहेस का? त्यावर आता जो चैतन्य आहे तो सर्व प्रकार तिला सांगतो की कशा प्रकारे तिला आता अर्जुनने टॅप केलेला आहे आणि अर्जुनने पुराव्यासाठी तिला कशा प्रकारे तिथे बोलवलेलं आहे. आता चैतन्य बोलतो की मला सांग, तू जर या सर्व गोष्टी केलंच नाहीस तर तू काय एवढी घाबरतेस आणि काय इथे आली आहेस? त्यावर प्रिया विचारते, तुला कोणी सांगितलं हे सर्व? आता चैतन्य सांगतो की मला हे सर्व काय जे आहे साक्षीने सांगितलं आहे आणि तुम्ही चुकीच्या नसताना सुद्धा इथे का आलात? तुम्हाला अर्जुनने इथे बोलवलेलं आहे आणि तुला बघायचं असेल तर ते बघ. सायली आणि अर्जुन. आता सायली आणि अर्जुनला पाहून तर प्रिया इकडे एकदम थक्कच होते आणि अशा प्रकारे आता चैतन्य जो आहे तो प्रियाला घेऊन आता साक्षीच्या घरी जातो. तर इकडे बिचारे सायली आणि अर्जुन खूप हताश झालेले असतात, कारण एवढ्या उन्हामध्ये थांबून सुद्धा आता या सगळे एवढे प्रयत्न करून सुद्धा तिथे प्रिया आलेली नसते असं त्यांना वाटत असतं. तेवढंच ते आता त्या दादूसला ठरल्याप्रमाणे पैसे देतात. तर दादूस बोलतो की अरे काम तर झालंच नाही आणि तुम्ही हे सर्व माझ्यासाठी करतात. त्यावर सायली बोलते की जाऊ द्या, आजचा दिवस आपल्या नशिबातच नव्हता असं समजून आपण सोडून देऊयात आणि तुम्ही खूप मदत केली त्याबद्दल thanks असं बोलून आता दादूस तिथून निघून जातो आणि सायली आणि अर्जुन हे दोघे आता घरी येतात. घरी आल्याच्या नंतर आता हे दोघे डिस्कस करत असतात. तर इकडे चैतन्य साक्षीला प्रियाला घेऊन साक्षीच्या घरी गेलेला असतो आणि त्यावेळेस साक्षी, चैतन्य आणि प्रिया हे सुद्धा डिस्कस करत असतात. आता त्यांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यातच इकडे सायली आणि अर्जुन हे दोघे बोलतात की एवढं सगळं केलं आपण, प्रिया घाबरलेली सुद्धा होती आणि प्रिया तिथे आली का नसेल, नक्की असं काय घडलं असेल? त्यावर अर्जुन बोलतो, अरे मला असं वाटतं की तिने आपल्याला पाहिलं असेल त्याच्यामुळे ती तिथे आली नसेल. आणि हेच आता प्रियाला सायलीला सुद्धा खरं वाटतं. आता त्यावर सायली आणि अर्जुन ठरवतात की आपण आता दुसरा काहीतरी प्लॅन करूयात आणि तिला नक्कीच अडकूयात, कारण आता तिच्या बोलण्यावरून तर हे कळलेलं आहे की नक्कीच साक्षीने खून केलेला आहे आणि त्यात प्रियासुद्धा जबाबदार आहे. त्यावर सायली बोलते, हो सर, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे आणि प्रियालासुद्धा जेल होणार हे माहिती आहे, त्याच्यामुळेच प्रिया तिथे यायलासुद्धा तयार झाली होती आणि तिच्या बोलण्यावरून तर वाटतच होतं ना की तिने हे सर्व गोष्टी केलेल्या आहेत, तर आपल्याला खरा चोर तर सापडलेला आहे, परंतु आता त्या चोरापर्यंत म्हणजे जाण्यासाठी आपल्याला नक्कीच कोणता तरी योग्य पर्याय निवडावा लागेल. आता त्याच्यासाठी आता हे पुढे कोणता म्हणजे कट आणखी रचणार आहेत किंवा कोणता प्लॅन करणार आहेत हे पाहणंसुद्धा खूप रंजक ठरणार आहे. तर इकडे साक्षी चांगलंच आता आपल्या चैतन्याला जाळ्यात ओढत आहे. चैतन्याला आता गोडधोड बोलून त्याला चांगलंच तिच्या प्रेमामध्ये फसवत आहे, परंतु ज्यावेळेस चैतन्याला या सर्व गोष्टी कळतील त्यावेळेस माहीत नाही की चैतन्यावर काय दिवस येतील आणि कोणती गोष्ट बीतणार आहे. तर असं चला आपण सुभेदारांच्या घरामधली गंमत थोडीशी पाहूयात. तर सुभेदार घरामध्ये आता खूपच मस्त असं रंजकदार गोष्ट घडत असते, ती म्हणजे चक्क अर्जुनचे वडील म्हणजे प्रताप जे आहेत ते आता किचनमध्ये गेलेले आहेत आणि किचनमध्ये ते स्वतः कॉफी बनवत आहेत, ते पण स्वतःच्या लाडक्या लेकासाठी म्हणजे अर्जुनसाठी. आणि हा सर्व प्रकार बघून आता घरातील सर्वच थक्क होतात. त्यावर आता तिथे कल्पना जाते आणि बोलते, तुम्ही काय करता तिथे? त्यावर तो सांगतो का मी किचनमध्ये नको का यायला? आता सायलीसुद्धा तिथे जाते. तर सायली बोलते, अहो बाबा पण मी आहे ना इथे. त्यावर आता आपला प्रताप आहे तो मस्करीत हात जोडतो आणि बोलतो, मॅडम मला तुमची परवानगी मिळेल का इथे काम करायला थोडंसं? असं बोलून आता सर्वजण खूप आनंदी आणि हसत असतात. त्यातच आता सायली बोलते, हां बाबा नक्कीच. आता मस्तपैकी बाबा म्हणजे प्रताप आपल्या लेकासाठी कॉफी बनवतात आणि कॉफी घेऊन वरती अर्जुनच्या रूममध्ये जातात. आणि अर्जुनच्या रूममध्ये गेल्यानंतर तिथे एक मस्करीच घडते. ते म्हणजे आता तो ज्यावेळेस कॉफी अर्जुनच्या समोर पकडतात म्हणजे आपले प्रताप, त्यावेळेस आता तिथे चक्क आपला अर्जुन जो आहे तो बोलतो, मिस सायली. आणि आता मिस सायली हा शब्द ऐकताच प्रतापसुद्धा गोंधळतो आणि बोलतो, मिस सायली म्हणजे तू सायलीला मिस सायली बोलतो? त्यावर आता अर्जुनला तर काहीच कळत नाही, तर ततमम करतो आणि बोलतो, नाही बाबा, ते काय ना, मी ज्यावेळेस कामात असतो ना त्यावेळेस आम्ही हे पास कोड ठेवलेला आहे, कोड म्हणजे तिला कळतं ना मिस सायली बोलल्यानंतर की मी कामात आहे. आता असं बोलल्यानंतर प्रताप पण बोलतो, अच्छा म्हणजे तू कामात आहेस का, ठीक आहे ठीक आहे, तू काम कर, मी नंतर येतो. तर अर्जुन बोलतो, नाही बाबा नाही, बोला ना काय झालं. आता असं बोलल्यानंतर अर्जुन आणि प्रताप दोघे एकत्र वेळ घालवतात, कॉफी घेतात आणि मनातल्या सर्व गोष्टी बोलत असतात. एवढं गोड आणि सुंदर असं या बाप लेकाचं नातं इथे दाखवलेलं आहे. हे नातं खरंच आपल्या रिअल लाईफमध्ये सर्व सर्व मुलांचं आणि बाबांचं असायला हवं. नक्कीच असं प्रत्येकाने सुद्धा प्रयत्न करा की हे नातं असंच फुलत राहील आणि आपल्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा असंच नातं तयार राहील शेवटपर्यंत, म्हणजे प्रेम आपुलकी या नात्यामध्ये कायम राहील. तर हा सर्व आता प्रेमाचा प्रकार बघून सायली खूप आनंदी होते आणि सायली देवी आईकडे प्रार्थना करते की देवी आई, या घरातील सर्व नाती अशीच घट्ट बांधून ठेव. आणि हा भाग आता इथेच संपणार असतो. तर उद्याच्या भागामध्ये खूपच भन्नाट अशी गोष्ट घडणार आहे, कारण चक्क आता अर्जुनने घर म्हणजे सर्व काही मेंटेन ठेवायला सांगितलेलं असतं, सगळ्या काही आवडीच्या गोष्टी एका व्यक्तीच्या करायला सांगितल्या असतात, परंतु ती व्यक्ती कोण आहे ह्याची आता उत्सुकता घरातल्या सर्वांनाच लागलेली आहे. आता फायनली ती व्यक्ती येते आणि अर्जुन घट्ट मिठी त्या व्यक्तीला जाऊन मारतो. आणि ती व्यक्ती म्हणजे एक मुलगी असते आणि त्या मुलीला मारलेली मिठी पाहून तर इकडे सायलीच्या तळपायाची आग मात्र मस्तकात गेलेली असते. तर मित्रांनो, खरंच ती मुलगी कोण आहे आणि सायलीचा जो राग आहे तो अर्जुनवर कशा प्रकारे निघणार, की सायली तिच्या मनातील गोष्ट अर्जुनला सांगणार, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की खरंच ती व्यक्ती कोण असेल किंवा सायली तिच्या मनातील गोष्ट अर्जुनसोबत शेअर करेल का? मला नक्कीच सांगा.